नमस्कार, आजच्या एका नवीन marathi व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या बाईकविषयी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे. म्हणजे my first bike my first bike review. तर ही आहे माझी होंडाची X blade B S six. या बाईकची खासियत म्हणजे या बाईकचे डिझाईन जास्त यु युनिक आहे आणि ही आपल्याला हायवे रोडवरती जास्त करून दिसत नाही. म्हणजे होंडाची हॉर्नेट व युनिकॉर्न या बाईक आपल्याला जास्त प्रमाणात दिसतात किंवा एस पी शाईन वगैरे. खरं ही एक्स ब्लेड जास्त लोकांच्याकडे दिसत नाही, कारण युनिक गोष्टी युनिक लोकच वापरतात. त्यामुळे आपल्या ह्याच्यात ह्याच्या डिझाईनमध्ये एक खासियत आहे. ह्याचं इंजिन पण मजबूत आहे आणि याचा लुक लुक एकदम भारी आहे. रोबोट रोबोटसारखा फेस आहे याचा. आणि ही बाईक रोडवरनं चालली तर जे बघणार लोक असतात ती मागं वळून या गाडीला बघितल्याशिवाय राहत नाहीत. म्हणजे या गाडीचा लुक असा आहे. गाडी दिसली म्हटलं की लोक मागे वळून हिला बघणारच, अरे कोणती बाईक आली म्हणून. आणि अजिबात आवाज करत नाही बाईक. इंजिन एकदम स्मूथ आहे. आणि दोन हजार वीसचं मॉडेल आहे. चावी बंद केल्यानंतर इथं सी you again मिळते येते बघ. ही सिंगल डिस्कमध्ये बाईक आहे, डबल डिस्क पण मिळते, तर मी सिंगल डिस्कमध्ये घेतली आहे. त्यावेळेला डबल डिस्कची त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती आणि त्या शोरूमला पण जास्त बाईक नव्हत्या तिथं, त्यांनी पण दुसरीकडनं मागवून घेतली ही बाईक. ही दोन हजार एकवीसला मी घेतली होती.
तसं बघायला गेलं तर पन्नास ते पंचावन्न किलोमीटर ही ॲव्हरेज देतेच आणि एकदा जास्त पण देऊ शकते. ॲव्हरेजच्या बाबतीत काय एवढं काय हे नाही, व्यवस्थित ॲव्हरेज देते. पन्नास पंचावन्न, कधी कधी तर साठ. आणि आता तर दोन हजार एकवीसपासून याच्यात नवीन नवीन मॉडेल याच्यात लॉन्च लॉन्च झाले, म्हणजे थोडे मॉडिफिकेशन झाले याच्यामध्ये. कलर कलर वेगळे कलर वेगळे आलेत. म्हणजे आता जे आहेत ब्लू, रेड, ब्लॅक आणि ऑरेंज, त्यामध्ये अजून थोडे मॉडिफिकेशन झाले आणि कलर तेच आहेत खरं, जरासे त्याच्यात डिझाईनमध्ये जरा बदल आहे. आणि त्या पण बाईक एकदम छान दिसतात आता नवीन मॉडेलच्या. त्यामुळे आता जर कोणाला दोन हजार चोवीसमध्ये घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता एक्स ब्लेड. याची किंमत दोन हजार एकवीसला मी जेव्हा घेतली तेव्हा नाही, दोन हजार वीसच्या एंडिंगला घेतलेली मी डिसेंबरमध्ये, तेव्हा याची किंमत होती एक लाख चव्वेचाळीस हजार सिंगल डिस्कची. डबल डिस्क म्हटला तर आणि दहा हजार जास्त वाढू शकते त्याच्यात. आणि आत्ता दोन हजार चोवीसला किती याची प्राईज आहे ते काय माहीत नाही. त्यामुळे तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही शोरूममध्ये तुमच्या चौकशी करू शकता जवळच्या आणि ही बाईक घेऊ शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.